रोहिणी कपूर दिल्लीहून आहेत. त्या म्हणत आहेत की, सर, मी काल तुमचा संदेश वाचला की रक्षाबंधनाला नवे आणि उच्च अर्थ द्या. मी माझ्या घरातील एकमेव कमावती सदस्य आहे. माझे वडील आणि दोन्ही लहान भाऊ सर्व प्रकारे माझ्यावर अवलंबून आहेत. आज अशा अनेक महिला आहेत ज्यांना पुरुषांकडून कोणत्याही प्रकारच्या संरक्षणाची गरज नाही. उलट त्या स्वतः पुरुषांना संरक्षण देत आहेत. म्हणून मला जाणून घ्यायचे आहे की राखीचे नवे आणि उच्च अर्थ काय असू शकतात? रोहिणीजी, हे पहा, ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिलं तर रक्षाबंधन हा सण फक्त बहीण भावाच्या नात्यापुरता कधीच मर्यादित नव्हता.
भविष्य पुराण आहे, स्कंद पुराण आहे.
आणखी बघितलं तर पद्मपुराण आहे आणि मग भागवत पुराण देखील आहे. मग त्यात काही ठिकाणी अशा प्रकारचे उल्लेख देखील आढळतात जिथं एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला रक्षा बांधली.
म्हणजेच राखी बांधली. तो फक्त एक धागा आहे, संरक्षणाचे बंधन. आणि जिथं असे उल्लेख मिळतात तिथं हे आवश्यक नाही की त्या दोन व्यक्तींपैकी एक व्यक्ती स्त्री असली पाहिजे आणि दुसरी व्यक्ती पुरुषच असली पाहिजे.
उदाहरणार्थ भविष्य पुराण आहे. आता त्यात असा काही उल्लेख येतो की देव आणि दानवांचे युद्ध चालू होते आणि इंद्र त्यांचे देवगुरु बृहस्पती यांच्याकडे जातात. इंद्र हरत असतात म्हणून ते मदतीसाठी आणि मार्गदर्शनासाठी त्यांच्याकडे जातात. तर इंद्राणीही त्यांच्यासोबत असते. तेव्हा इंद्राणी एक रक्षा तयार करते, म्हणजे एक प्रकारची राखीच आहे असं समजा. आणि ती राखी बृहस्पती इंद्राला बांधतात. बृहस्पती इंद्राला राखी बांधत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हे दोन पुरुष आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे बृहस्पती गुरु आहेत आणि इंद्र एक प्रकारे शिष्य आहेत. तर तिथं राखी बांधली जात आहे आणि मग तिथं जो मंत्र म्हटला जात आहे, स्वस्ती वाचन केलं जात आहे, तो रक्षाबंधनाचा मुख्य मंत्र मानला जातो. त्यामध्ये काय म्हटलं जातं? त्यात म्हटलं जात आहे की ज्या प्रकारे एका धाग्याने दानवराज बलीला बांधले गेलं होतं, त्याच प्रकारे मी तुला हा धागा बांधतो आणि आता तू अचल राहा, अचल राहा, अचल राहा. तर हा जो धागा बांधायची परंपरा आहे ना, ती खूप जुनी आहे, खूप सुंदर आहे. तिच्यामागे खूप खोल अर्थ आहेत आणि हे अर्थ फक्त भाऊ बहीण यांच्या नात्यापुरतेच मर्यादित नाहीत. भाऊ बहिणीच्या नात्यापलीकडेही याचे अर्थ आहेत आणि ते अर्थ खूप व्यापक आहेत.
उदाहरणार्थ, ही एक परंपरा राहिली आहे की जेव्हा गुरुकुलात शिष्याचं शिक्षण पूर्ण होत असे आणि शिष्य जेव्हा बाहेर पडायचा तेव्हा गुरु आपल्या शिष्याला रक्षा बांधायचा आणि शिष्यही आपल्या गुरुला रक्षा बांधायचा. ही गोष्ट परस्पर सहकार्याची असायची. आणि ही गोष्ट आपल्याला उपनिषदांमधल्या शांती पाठाची आठवण करून देते, जिथं गुरु आणि शिष्य एकमेकांना म्हणतात की आपल्यामध्ये नेहमी प्रेम राहो, आपुलकी राहो आणि कधीच एकमेकांविषयी द्वेष भावना येऊ नये. तर असे जुने उल्लेख आहेत ज्यातून ही प्रथा पुढे येत राहिली आहे आणि आता ही एक खूप महत्त्वाची, खूप सुंदर आणि खूप व्यापक प्रथा बनली आहे. सर्व बहीण भाऊ, सर्व कुटुंब, संपूर्ण समाज या दिवसाची वाट पाहतो. पण मला जे म्हणायचे आहे ते हे आहे की तुमचा प्रश्न अगदी योग्य दिशेने आहे की कदाचित आता वेळ आली आहे की आपण रक्षाबंधनाला अधिक व्यापक आणि अधिक खोल अर्थ द्यावा. आज कोणते अर्थ दिले पाहिजेत? बघा, गोष्ट अशी आहे की जो दुर्बल असतो त्यालाच संरक्षणाची गरज असते ना, आणि जो दुर्बल असतो तोच संरक्षणाचा अधिकारीही असतो. बहीण भावाच्या राखीबद्दलची जी मोठी प्रसिद्ध कथा आहे ती आजपासून सुमारे 500 ते 700 वर्षांपूर्वीची आहे. मेवाडची राणी होती कर्णावती, ती कमकुवत पडत होती. बहादूरशाह आक्रमण करत होता. ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे, मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकात शिकवली जाते, तुम्हीही वाचली असेलच. तेव्हा राणीने काय केले? राणीने तेव्हा दिल्लीमध्ये हुमायूनचे शासन होते म्हणून हुमायूनला राखी पाठवली, बरोबर? तेव्हापासून ही लोकपरंपरा अधिक मजबूत झाली की हे तर बहीण भावाचेच नाते आहे. पण यातली गोष्ट अशी आहे की दुर्बलाला संरक्षणाची गरज असते. राणी दुर्बल होती म्हणून तिला संरक्षणाची गरज होती, ठीक आहे ना? गोष्ट ही नाही की राणी महिला होती किंवा बहीण होती म्हणून तिला संरक्षणाची गरज होती. तिला संरक्षणाची गरज यासाठी होती कारण ती कमकुवत पडत होती. आज दुर्बल कोण आहे? तुम्ही अगदी बरोबर म्हणालात की तुम्ही तुमच्या घरातील कमावती सदस्य आहात आणि तुमचे वडील आणि तुमचे लहान भाऊ तुमच्यावरच अवलंबून आहेत. त्याचप्रमाणे आज महिला जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये पुढे निघाल्या आहेत, स्वतः कमावत आहेत, स्वतः जगत आहेत, अनेक प्रकारे खूप मजबूत झाल्या आहेत. तर बहीण भावाचा हा सण तर आहेच, ज्यात एक ऐतिहासिक आणि पारंपरिक महत्त्व आहे. पण गोष्ट त्यापलीकडे गेली पाहिजे. आज कमकुवत कोण आहे हे आपल्याला पाहावं लागेल.
आज सगळ्यात जास्त कमकुवत जर काही असेल तर ते पर्यावरण आहे आणि पृथ्वी आहे.
तुम्हाला तर माहितीच आहे सध्या स्थिती कशी आहे.
पाऊस कसा पडतोय बघा जगभरात. तुम्हाला समजतंय ना? सगळं हवामानाचं चक्रच बदलून गेलंय. आता तर आंतरराष्ट्रीय पातळीवर वैज्ञानिकांनी सुद्धा हे मान्य केलंय की हे जे क्लायमेट चेंज आहे, हा जो तापमानातला बदल आहे आणि ही सगळी आपत्ती ही इतकी गंभीर झाली आहे की आता तिला मागे वळवणं किंवा ठीक करणं कदाचित शक्यच राहिलेलं नाहीये. आपल्याला असं वाटत होतं की जागतिक सरासरी तापमान 1.5 डिग्रीच्या वर जाऊ नये, पण आता ते शक्य होणार नाही असंच दिसतंय. खूप मोठं आणि जबरदस्त असं हे संकट आपल्यासमोर उभं आहे. यावेळेस सर्वात जास्त संरक्षणाची गरज जर कोणाला असेल तर ती पृथ्वीला आहे. दररोज शेकडो प्रजाती आहेत ज्या कायमच्या नामशेष होत आहेत. मी एक दोन प्रजातींबद्दल नाही तर शेकडो प्रजातींबद्दल बोलत आहे. यापैकी काही अशा आहेत ज्या नैसर्गिक कारणांमुळे नामशेष होत आहेत. नेहमीच काही प्रजाती हळूहळू नामशेष होत राहतात, पण सध्या जे हे स्पीसीज लॉस किंवा जैवविविधतेचे नुकसान म्हणजेच बायोडायव्हर्सिटी लॉस होत आहे ते बहुतेक मानवी कृत्यांमुळेच आहे. ते आपण केले आहे, ते मानवनिर्मित अँथ्रोपोजेनिक आहे. तर हे सगळं जे संपत चाललंय ही फक्त एक दोन जनावरांची गोष्ट नाहीये. इथं आपण एक दोन प्रजातींबद्दल बोलत आहोत. समजतंय का? पहिलं तर जनावरांच्या पलीकडे जाऊन प्रजाती, आणि जसं मी म्हणालो की फक्त एक दोन प्रजातीच नव्हे तर प्रजातींमध्ये शेकडो प्रजातींबद्दल आपण बोलतोय. समजतंय का? एक जीव जरी संपला तरी तो एक दुःखाचा विषय असतो. इथं तर आपण एका जीवाविषयी नाही तर एका प्रजातीविषयी बोलत आहोत. आणि मग एका प्रजाती पलीकडे जाऊन आपण म्हणत आहोत की दररोज शेकडो जातींची झाडं, रोपं, छोटे मोठे जीव, सर्व प्रकारचे जीव संपत चालले आहेत. त्यांना आत्ता संरक्षणाची गरज आहे. भाषेला संरक्षणाची गरज आहे. तुम्ही दिल्लीहून आहात. तुम्हाला दिल्लीमध्ये कुठेही लिखित हिंदी दिसत आहे का? जो हा संपूर्ण हिंदी भाषिक प्रदेश आहे. त्याच ठिकाणाहून आम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया येतात की सर, तुम्ही तुमच्या व्हिडिओंचे टायटल्स आणि इतर गोष्टी देवनागरीत लिहू नका, ते इंग्रजीत लिहा. आम्हाला देवनागरी वाचता येत नाही. आणि हे कोण बोलत आहेत? ही गोष्ट कोणी परदेशातील लोक किंवा दक्षिण भारतातील लोक बोलत नाहीत, तर ही गोष्ट लखनौ आणि कानपूरचे लोक बोलत आहेत. समजतंय का? तुम्ही एकदा कनॉट प्लेसला जाऊन बघा. तिथं जर कोणता बॅनर किंवा कोणतीही होर्डिंग चुकून जरी देवनागरी लिपीत दिसली तर मग बोला. मी लोकांना इतकं सांगितलंय की जर लिपी नष्ट झाली तर भाषा जाईल, भाषा गेली की संस्कृती जाईल, आणि संस्कृती गेली की अध्यात्मही संपून जाईल. आणि एकदा का अध्यात्म संपलं तर माणूस सुद्धा उरणार नाही.
या गोष्टी दुर्बल आहेत ज्या आज संपत आहेत. आपण म्हणायला सत्यमेव जयते म्हणतो, पण ती गोष्ट अगदी शेवटी खरी ठरते आणि ती सुद्धा खूप गुप्त आणि रहस्यमय पद्धतीने खरी ठरते. जर तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलं तर लक्षात येईल की सध्या खोटेपणाच जिंकतोय. मी नेहमी म्हणतो की सत्य हे अगदी एखाद्या छोट्या मुलासारखं असतं. त्याला खूप काळजीपूर्वक आणि प्रेमाने वाढवावं लागतं, मोठं करावं लागतं. म्हणूनच आज सत्याला संरक्षणाची गरज आहे. मी म्हणालो निसर्ग, पर्यावरण, प्राणी, पृथ्वी. मग मी म्हणालो की भाषा असेल, लिपी असेल आणि आता मी म्हणतोय सत्य. मी म्हणतोय चांगुलपणा आणि प्रामाणिकपणा. खरं तर या सगळ्यांना आज आपल्या संरक्षणाची खरी गरज आहे. तर रक्षाबंधनाच्या या महान आणि जुन्या सणाला आपल्याला आज सखोल आणि व्यापक अर्थ द्यावे लागतील. आपल्याला अगदी स्पष्टपणे पाहावं लागेल की समकालीन परिस्थितीत म्हणजेच आजच्या वातावरणात खरंच कोण दुर्बल आहे, कोण आहे ज्याला खरंच संरक्षणाची गरज आहे आणि आपल्यालाच त्याला ते संरक्षण द्यावं लागणार आहे. बारकाईने पहा ना की काय काय आहे जे हळूहळू नाहीसं होत चाललंय. खूप चांगलं आहे पण नष्ट होत आहे. आज मी अशी इच्छा व्यक्त करतो की आपण त्याच्या संरक्षणाचा संकल्प घेऊया. ते सगळं जे खूप सुंदर आहे पण अस्तित्वातून नामशेष होत चाललंय.
आपल्या संस्कृतीमध्ये असे अनेक घटक आहेत जे खूप सुंदर आणि खूप व्यापक आहेत, त्यांना वाचवण्याची गरज आहे. पण आजची पिढी आहे ना, वर्तमान पिढी, त्यांच्यापर्यंत हे घटक पोहोचलेच नाहीत आणि पोहोचले नाहीत तर ते नष्ट होत जातील. कारण संस्कृती ही एक जिवंत गोष्ट असते. तिला जगणारा कोणी असेल तर ती टिकेल, नाहीतर ती फक्त पुस्तकांपुरतीच मर्यादित राहील आणि मृत होऊन जाईल.
तर तुम्हीही तुमच्या आजूबाजूला जरा पहा आणि सांगा की कोण आहे जो खरा आहे पण कमी पडतोय, दुर्बल होत चालला आहे. मी त्याच्या संरक्षणाचा संकल्प घेते. मी पुन्हा सांगतोय, आजच्या दिवशी स्त्री असो किंवा पुरुष, भाऊ असो किंवा बहीण, आई असो किंवा वडील, कोणीही असो, आपण सर्वांनी हा संकल्प घ्यायला हवा की जो कोणी खरा आहे पण कमजोर पडत आहे त्याच्या संरक्षणासाठी आपण उभे राहू. हा रक्षाबंधनाच्या सणाप्रती असलेला आपला खरा सन्मान असेल. याच माध्यमातून अध्यात्म आणि धर्माचं रक्षण होऊ शकतं आणि तरच आपण या सणाला खरोखरच अमर आणि प्रासंगिक बनवू शकतो. रोहिणीजी, धन्यवाद.